आईची हत्या करून शरीराचे लचके तोडणाऱ्या आरोपीची फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. या प्रकरणी आज मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी मुंबई हायकोर्टानं आरोपीची फाशीची शिक्षा कायम ठेवली. ही घटना दुर्मिळातील दुर्मिळ असल्यानं शिक्षा कायम ठेवली आहे. आरोपी सुनील कोंचीकोरवीनं केलेला गुन्हा अतिशय गंभीर आणि तो सुधारण्यासारखा नाही, त्यामुळे आरोपी समाजात राहू शकत नाही, असं निरीक्षण यावेळी मुंबई हायकोर्टानं नोंदवलं. आरोपी सुनील कोंचीकोरवीनं जन्मदात्या आईची दारूच्या पैशांसाठी हत्या केली होती. आरोपी तेवढ्यावरच थांबला नव्हता, तर त्याने आपल्या आईच्या शरीराचे लचके तोडत ते शिजवून खाल्ले देखील होते. कोल्हापुरातल्या माकडवाला परिसरात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सतराला ही भयंकर घटना घडली होती. कोल्हापूरच्या सत्र न्यायालयानं आठ जुलै दोन हजार एकवीसला आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली होती. हायकोर्टानं ती शिक्षा आता कायम ठेवली आहे. या प्रकरणी आता आरोपीला तीस दिवसात सुप्रीम कोर्टात जाण्यास मुभा आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर मुंबई हायकोर्टात आज सुनावणी पार पडली. सुनावणीवेळी आरोपी सुनील हा पुण्याच्या येरवडा जेलमधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होता. संबंधित प्रकरण हे नरभक्षणाचं प्रकरण असल्यानं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे आरोपीला सुधारणा करण्यासाठी वाव नाही, तो सुधारण्यासारखा नाही, असं कोर्टानं म्हटलं आहे. हे प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ आहे आणि आरोपीला जन्मठेपेची शिक्षा दिली तरी तो जेलमध्ये राहूनही असा गुन्हा करू शकतो, असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलं. कारण आरोपीने स्वतःच्या आईची हत्या करून तिचा मेंदू, लिव्हर आणि इतर अवयवांना शिजवून खाल्लं होतं. आरोपीने आपल्या आईच्या बरगड्या शिजवल्या होत्या आणि तिचं हृदयही तो शिजवणार होता. हे नरभक्षणाचं प्रकरण आहे. आरोपी सुधारण्याची कोणतीही शक्यता नाही, असं कोर्टानं नमूद केलं. नेमकं प्रकरण काय? आरोपी सुनील कोंचीकोरवी याची आई फुगे आणि कंगवे विकून उदरनिर्वाह करवायची. तिला राजू आणि सुनील अशी दोन मुलं होती. सुनील हा लहान मुलगा होता, त्याला दारूचं व्यसन होतं. घटनेच्या दिवशी आई रात्री दहा वाजता घरी आली तेव्हा सुनीलनं तिच्याकडे पैशाची मागणी केली. आईनं निकार नकार दिल्यावर दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. यावेळी आरोपी सुनील याने आपल्या आईवर चाकूने हल्ला केला. यानंतर तिच्या शरीराचे तुकडे करत लचके तोडले. घटनेची माहिती मिळताच आजूबाजूच्या लोकांनी तातडीनं पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा आरोपी त्याच्या आईच्या हृदयाला शिजवणार होता. पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्याकडे असणारा चाकूही जप्त केला. या प्रकरणी तब्बल बारा जणांनी साक्ष दिली तेव्हा त्याला शिक्षा सुनावण्यात आली. संबंधित घटना ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी घडली होती. आरोपीने आपल्या त्रेसष्ट वर्षाच्या आईची हत्या करत तिच्या शरीराचे अवयव शिजवले आणि ते खाल्ले देखील होते. या प्रकरणी कोल्हापूर सत्र न्यायालयानं दोन हजार एकवीसमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेला आता मुंबई हायकोर्टानं देखील योग्य असल्याचं ठरवलंय. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.